आता महत्त्वाचं म्हणजे मोदी साहेबांचं काम चांगलं आहे आणि आम्ही प्रशांत परिचारक साहेबांच्या मागं असणारी माणसं आहे. आणि दुसरी गोष्ट, राम सातपुत्यांचं माळशिरस तालुक्यातलं काम चांगलं आहे, त्यामुळं आमचं मत आहे राम सातपुते चांगले उमेदवार आहेत.
समाधानी नाहीत.
काँग्रेसच्या काळात कामं होत होती, पण त्या पटीत आपल्या देशाचा जेवढा पाहिजे तेवढा विकास होत नव्हता किंवा आपल्या देशाला म्हणावं असे स्थान मिळत नव्हतं काँग्रेसच्या सरकारच्या टायमाला. पण ज्या टायमिंगला भाजपचं सरकार आलं तेव्हापासनं देश प्रगती करत आहे असं म्हणूया आपण सगळी. मग त्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांचा, योगी आदित्यनाथ साहेबांचा विचारश्रेणी ठेवून शेगाव गटातून राम सातपुते साहेबांना लीड 100% मिळणार, 100% लीड मिळणार.
100% मिळणार.
कारण की सगळे नेते आहेत एका बाजूला आणि जरी जनता असली तरी राम सातपुते साहेबांचं काम चांगलं आहे, त्यामुळं त्यांना 100% लोकं प्राधान्य देतील व आशीर्वादी रूपी मतं देतील अशा अपेक्षा आहे. कासेगाव गटासाठी भाजपकडनं आपले समाधान आवताडे आमदार होते, त्यांच्यामार्फत कासेगावात भरपूर निधी आल्यात, त्यामुळं लोक समाधान आहेत. जी काम केलं आहे भाजपने म्हणा, दोन्ही आमदारांनी म्हणा, त्या ह्याच्यावर लोक समाधान आहेत, त्यामुळं राम सातपुतेंना मतं चांगली मिळतील.
ओके.
विरोधी गटाचे दोन प्रमुख आरोप आहेत की आजपर्यंत जे बीजेपीने खासदार दिले ते मतदारसंघामध्ये फिरले नाहीत आणि ते खासदार मतदारसंघामध्ये न फिरल्यामुळे बीजेपीला यावेळेस सुद्धा एक नवीन उमेदवार द्यावा लागला दरवर्षीप्रमाणे, याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, फिरले नाहीत, पण ज्या टायमाला खासदारांची ज्या ज्या गटाला किंवा ज्या ज्या तालुक्याला गरज पडली त्या त्या टायमिंगला ते 100% आल्यात. गरज नसताना तुमची निधी जर वरनं आणायची असेल तर त्यांना खाली कमी लक्ष देऊन वरनं जास्तीत जास्त निधी खिचून आणण्यासाठी त्यांना वरच खासदार केलं म्हणजे वरच जास्त काम करावं लागणार ना. मग गरीब शेतकऱ्यांपाशी पोचायला टाईम लागणार. मग शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ते आमच्यापर्यंत पोचत नाहीत, पण शेतकऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की वरनं निधी येतोय ती कोणामार्फत येतोय, खासदारमार्फतच येतोय ना. आमदारांपाशी येणार आहे तर खासदारांचा काय ना काय वाटा असणारच आहे.
जुन्या खासदारांना पुन्हा तिकीट का दिलं नाही?
काय भाजपचं असेल म्हणणं की प्रत्येकाला चान्स मिळाला पाहिजे किंवा प्रत्येक तालुक्याला किंवा प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येकाला एक नवीन चेहरा दिसला पाहिजे की नवीन कामाची उमेद दिसली पाहिजे, त्याच्यामुळं भाजप नवीन चेहरा देत असेल.
कासेगाव गट
भाजप सरकारमुळं तसं म्हणता येणार नाही, सरकार 100% सरकारमुळं
नाही, महागाई झाली म्हणते, सिलेंडर, गॅस सिलेंडरचे दर वाढलेत.
100% वाढल्यात, पण लोकांना जिथं आपण 2 तासात पोचतोय तिथं आता 1 तासात पोचताय ना. हॉस्पिटल सुविधा मिळते, हॉस्पिटल सुविधाला तुम्हाला 2 लाख जिथं लागणार आहे तिथं 40-50 हजारात तुमचं काम होतं आहे. मग ही भाजप सरकारमुळंच होतं आहे ना.
काल भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदेना पाठिंबा दिला आहे. भगीरथ भालकेंनी पाठिंबा दिल्यानंतर कितपत फरक पडेल?
कितपत फरक पडेल ही तुम्हाला मतदार 4 तारखेचं झाल्यानंतरच कळेल.
म्हणजे पडेल का नाही? चांगला परिणाम.
नाही पडेल असं काय वाटणार नाही. ज्यांचा ज्यांचा गट आहे जे ते जय त्या मार्गाने जाणार. आणि असताना ह्याच्या आधी पण तुम्ही म्हणताय फरक पडेल 100% बरोबर आहे, पण ह्याच्या आधी पण स्वर्गीय नाना पण होते, त्या टायमिंगला फरक पडला नाही. मग ह्यांच्या जाण्याने असा किती फरक पडणार आहे पडून पडून? पहिला भारत नाना होते, भगीरथ भालकेपेक्षा भारत नानांचं वर्चस्व जास्त होतं, ते आमदार राहिलेले आहेत. रनिंग आमदार असताना फरक पडला नाही, मग आता कशावरनं फरक पडेल हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे ना.
म्हणजे कासेगाव गटामधून भाजपला लीड मिळणार.
100% फुल नाही फुलाई पाकळी लीड मिळणार.